नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण भारताच्या क्रीडा क्षेत्रातील एक प्रतिष्ठित समजला जाणारा अर्जुन पुरस्कार आणि हा पुरस्कार मिळालेले आपल्या महाराष्ट्रातील kabaddi खेळाडू यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा पुरस्कार नेमका कोणाला दिला जातो, त्यांची पात्रता काय आहे आणि याची संपूर्ण प्रक्रिया काय आहे, चला तर संपूर्ण माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, भारताचा दुसरा सर्वोच्च क्रीडा सन्मान म्हणून ओळखला जाणारा हा अर्जुन पुरस्कार 1961 मध्ये सुरू करण्यात आला. हा पुरस्कार भारत सरकारच्या युवा आणि क्रीडा मंत्रालयाद्वारे दिला जातो. हा पुरस्कार खेळाडूंच्या उत्कृष्ट खेळगुण, नेतृत्व गुण, खेळाडू वृत्ती आणि शिस्तबद्ध वर्तनासाठी दिला जातो. यामध्ये कांस्य पुतळा, प्रमाणपत्र, औपचारिक पोशाख आणि रोख पारितोषिक असे या पुरस्काराचे स्वरूप असते. हा पुरस्कार मिळवण्यासाठी खेळाडूने मागील 4 वर्षात राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर सातत्यपूर्ण चांगली कामगिरी केली पाहिजे. ध्यानचंद पुरस्काराची सुरुवात झाली आणि आता अर्जुन पुरस्कार फक्त ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक, आशियाई स्पर्धा, राष्ट्रकुल स्पर्धा आणि क्रिकेट यामधील खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो. मंडळी, चला पाहूया अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील kabaddi खेळाडू. kabaddi क्षेत्रामध्ये पहिला अर्जुन पुरस्कार मिळवणारे खेळाडू आहेत आपले मराठमोळे सदानंद शेट्टे सर. सदानंद शेट्टे सर यांना 1972-73 मध्ये हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिला महिला खेळाडू होण्याचा बहुमान आपल्या मराठमोळ्या शकुंतला खटावकर यांना मिळाला होता. शकुंतला खटावकर यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 1978 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहेत शांताराम जाधव सर. शांताराम जाधव यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 1980 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत माया आकरे मेहर. माया आकरे मेहर यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 1981-82 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहेत ashok shinde सर. ashok shinde यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 1994-95 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत नीता दडवे. नीता दडवे यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 1995-96 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहेत श्रीराम भावसार. श्रीराम भावसार यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 1995-96 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं.
kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहेत पंकज शिरसाट. पंकज शिरसाट यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 2008-9 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. kabaddi क्षेत्रामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहेत अभिलाषा म्हात्रे. अभिलाषा म्हात्रे यांना kabaddi क्षेत्रातील योगदानाबद्दल 2015-16 मध्ये अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. तर मंडळी, हे होते अर्जुन पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील kabaddi खेळाडू. मंडळी, लवकरच आपण अर्जुन पुरस्कार विजेत्या प्रत्येक खेळाडूच्या kabaddi क्षेत्रातील संपूर्ण प्रवासावर आधारित सविस्तर माहिती असलेले व्हिडिओची सिरीज तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच kabaddi क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.